नमस्कार, South Mumbai News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीतील वेगवेगळ्या नागरी समस्या, वेगवेगळे विषय घेऊन आम्ही आपल्या समोर येत असतो. वरळी बीडीडी चाळीचा पुन्हा एकदा विषय आम्ही आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. आपण सध्या वरळी बीडीडी चाळ क्रमांक एकोणीस या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी चाळीचं तोडकाम चालू झालेलं आहे. आपण पाहताय ही चाळ रिडेव्हलपमेंटला गेलेली आहे. या ठिकाणी ही व्याख्यान करण्यात आलेली, कुठलेही रहिवासी आतमध्ये राहत नाहीयेत, परंतु वरळी बीडीडी चाळींमध्ये दरवेळेला काही ना काहीतरी घटना घडतच असतात. असाच एक विषय घेऊन आम्ही पुन्हा आपल्या सोबत आलेलो आहोत. या ठिकाणी पूर्वी एक लोखंडी शेड होती आणि इथे एक झाड होतं. हे झाड पिंपळाचं होतं आणि आपण पाहू शकता वडाचं झाड होतं. या ठिकाणी हे झाड पाडण्यात आलेलं आहे आणि हे वेळेआधीच कापण्यात आलेलं आहे. बातमीचा विषय असा की हे झाड या प्रोजेक्टमध्ये जाणं क्रमप्राप्त होतं. तसं बाजूला नारळाचं झाड आहे, ते देखील जाणार आहे, परंतु हे वेळेआधी कसं काय गेलं यावरती सामाजिक कार्यकर्ते, आर टी ॲक्टिव्हिस्ट यांनी आक्षेप नोंदवलेला आहे. नेमकं काय घडतंय वरळीमध्ये? वरळीमधल्या ह्या बीडीडी चाळींच्या पुनर्विकासाच्या प्रकल्पामध्ये नवीन नवीन काही ना काहीतरी आक्षेपार्ह गोष्टी बाहेर येत आहेत. त्यासोबतच या वरळी बीडीडी चाळी खाली झाल्यानंतर याच्या भंगार विक्रीच्या विषयामध्ये देखील काही गडबड होते, कोण भलतेच घटक याचा गैरफायदा घेतात, असे अनेक विषय आहेत. आपण संबंधिताकडूनच जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत श्री सावर्डेकर आहेत, वरळी जिजामाता नगरमध्ये राहणारे, प्रेमनगरमध्ये राहणारे हे रहिवासी आहेत. तर स्वागत आहे आपलं. नेमकं काय विषय आहे सांगा.
अ, मी संतोष लक्ष्मण सावर्डेकर. अ, माझ्या मी त्या व्यायाम करायला येतो. अ, माझ्या मुलाला तेवीस तारखेला मी व्यायाम करायला घरी घेऊन जात होतो. त्यावेळेस ललित कला भवनपासून घरी घेऊन जात होतो.
ललित कला भवन.
त्यावेळेस इथे अ, पत्राशेड, लोखंडी पत्राशेड आहेत आणि त्या पत्राशेडाच्या मधोमध हा वडाचा झाड आहे. खूप पू- पूर्वीपासून आहे, म्हणजे माझा जन्म झाल्यापासून मी इथे फेऱ्या मारतो तेव्हापासून ते पाहतोय. त्या तेवीस तारखेला मी जाताना त्या पत्राशेडची कटिंग वगैरे चालू होती, तर मी त्यावेळेस त्या कटिंग करण्याला थांबवलं की बाबा रे थांब जरा, आम्हाला जाऊ दे. आणि त्या पाच सहा सेकंदमध्ये मी इथून तिथे निघून गेलो. चोवीस तारखेला सकाळी मी पहाटे आलो, ज पाहिलं तर त्यावेळेस पत्राशेड हा पूर्ण वाकलेलं होतं, पडलेलं होतं आणि त्या वडाच्या झाडाची हत्या झाली होती. मग त्यानंतर मी चोवीस तारखेलाच मग एक पोस्ट तयार केली आणि ती व्हायरल केली की ह्या झाडाला आज ना उद्या जायचंच होतं, पण वेळेआधी ह्या झाडाला घालवण्यात आलं, त्याची हत्या करण्यात आली. मग हा हत्या कोणी केली, हा दोषी कोण आहे, शासन आहे की इतर कोण आहे? त्यामार्फत मी एक पोस्ट व्हायरल केली होती. ती पोस्ट व्हायरल केल्यानंतर आज अठ्ठावीस तारखेला मंगळवारी शासनाने येऊन येऊन काल पूर्ण ह्या झाडाची छाटणी करून टाकली आणि आज आता इथे नाही तो झाड आहे आणि नाही त्या पत्र्याचा लोखंडाचा शेड पण आहे. मग हे कोण करतंय, ह्याला कोण जबाबदार आहे? आज ह्या सा- झाडाची हत्या झाली, उद्या मनुष्याच्याही अशीच हलगर्जीपणामध्ये हत्या होऊ शकते. मग ह्याला जबाबदार कोण, ह्याच्यावरती कारवाई होऊ शकते की नाही होऊ शकत? शासनाने हे पाहावं म्हणून मी आपल्यासमोर आज आलेलो आहे.
यासोबत या भंगारचा काय विषय? आता या ठिकाणी ह्या देखील गोष्टी बाहेर येत आहेत की चाळ वॅकंट होत असताना आतमध्ये लोखंडी भंगार स्क्रॅप निघतंय, त्याचं त्याची विल्हेवाट कशी काय लावली जाते, कोण करतंय, म्हाडाच्या माध्यमातून होतंय का इतर कुठले तरी घटक ह्याचा फाय गैरफायदा घेत आहेत, काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, ऍक्च्युली काय म्हाडा असं म्हणतोय की भंगार हा जशाचा तशा तुम्ही घर खाली करताय त्यावेळेस तो घर आहे तशा तुम्ही खाली करून निघून जायचं. पण काय झालं असतं की आता ह्या जुनी रहिवासी आहेत, जुनी आपली इकडची ओळख, जुनी दादा किंवा जुनी पक्षाचे कार्यकर्ते कोणी काही असू दे, पण त्या भंगाराच्या गोळा करण्यासाठी इथे ठेकेदार पण आहेत ना, कॉन्ट्रॅक्टर, ते पण आतुरतेने वाट पाहतात की कोणता घर खाली होतोय, त्या घराचं आम्हाला कधी काय काय मिळतं, कधी आम्ही ते खाली करून घेऊ. अशा पद्धतीचं इथे एक वातावरण निर्माण झालेलं आहे की हा मोठा भंगार आता इथं जमवणार आहे. तर हा ह्या सा-, जो शेडचा जो भंगार होता, हा शेड जो कोणीतरी लोकप्रतिनिधी किंवा त्यांच्याच मंडळाने तो बांधलेला आहे. मग हा शेड लोखंडी शेड कोणाला वाया आपण फुकट का द्यावं, म्हणून माझा असा अंदाज आहे, माझा असा आरोप आहे की त्यांनी तो, अ, भंगारामध्ये विकण्यासाठी कोणाला तरी ठेका दिला असेल आणि तो ठेका देताना वेळेस त्याच्याकडनं ते हलगर्जी झालं आणि त्या वृक्षाची हत्या झाली. मग अशाच तुम्ही जर हलगर्जीपणा, निष्काळजीपणा करत असाल तर उद्या मनुष्यहानी पण होणारच आहेत. हा मोठा प्रकल्प आहे, मोठ्या प्रकल्पामध्ये शासनाने खरोखर इथं लक्ष देणं हा एक भाग आहे.
सावर्डेकर सावर्डेकर यांचं असं म्हणणं आहे की शासनाने अशा विषयामध्ये व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे, या ठिकाणी सिक्युरिटी अरेंज केली पाहिजे. इथे कुठल्याही प्रकारचा चोरीचा गैरप्रकार होता कामा नये. भंगार चोरीस जाणं किंवा कोणतरी येऊन भलतेच लोक ते घेऊन विकणं, गैरकृत्य करणं हे सर्व आक्षेपार्ह आहे. म्हाडाने याकडे लक्ष दिलं पाहिजे, या ठिकाणी व्यवस्थित यंत्रणा लावली पाहिजे, अन्यथा या गोष्टी विकोपाला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही आहे. हे झाड गेलेलं आहे. वृक्षप्रेमी दरवेळेला झाड कापण्यावरून आक्षेप नोंदवत असतात, परंतु वरळीमध्ये झाड कापलं जाणं, झाडं मारणं हे प्रकार काही नवीन नाही आहेत, वारंवार घडलेले आहेत. यापूर्वी लोअरपरळमध्ये देखील काही झाडांची इंजेक्शन देऊन त्यांना होल देऊन त्यांच्यामध्ये केमिकल टाकून ते झाडं मारण्यात आलेली होती. असे गैरप्रकार झालेले आहेत. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.